या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
बाई, आज जरा चेहऱ्यावर जास्तच ग्लो आलाय ग माझ्या.
माझ्या पण बघ की किती गोरी गोरी दिसते मी पण.
हो, फोटो फिल्टर पण लावायची गरज नाही, फोटो एकच नंबर येतोय.
काढ ना लवकर. हे पण ऐक ना, पण समोरून निघला असता तर लय भारी आला असता अगं.
हे असे असे पोच दे असे. हो ग, बॅकग्राऊंड पण जरा चांगलं दिसतंय. कोण काढेल का ग फोटो आपला?
हा, कोण दिसेना पण झालंय.
कोणच दिसा नाही बाई. नाही तेव्हा सगळे फिरत असते ना, आज बरं कोणच नाही.
ए अरे काय बघतोय?
ती बघ, हरे आलाय.
नामली आणि फोटोग्राफर हजर, बरं झालं.
हजरच झाला. अय हरे,
अरे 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 थांब ना, मी काय म्हणते, तुला आता काम नाही ना?
ए काय झालं झालं काय? हा अगं माझ्या माग पाचशे लपडे असत्यात, काय मला जाऊ द्या.
अरे थांब, थांब, थांब. मी काय म्हणते, एक फोटो काढ ना.
हा आला का मोबाईल तुमच्याकडे सगळं आणि माझ्याकडे हाय वय मोबाईल फोटो काढा.
अरे काढ ना एक काढ.
अरे अरे मी आमच्या याच फोन मध्ये फोटो काढ.
हा मग तुम्हीच काढा की एकामेकीच्या दोघी.
नाही ना, दोघी सोबत काढायचा.
दोघींचा काढायचा आहे प्लीज.
हिचा बर्थडे रे, मग हिच्या सोबत मला काढायचा होता.
बरं दे इकडं ती.
हा, चांगला काढ बरं का हऱ्या.
अगं चांगलाच काढतो पण ते कॅमेरा लावून काय
बाई, कसं व्हायचं रे हऱ्या तुझं.
नका मोकळ्यात तुम्ही काम लावत जाऊ नका बरं का.
हा धर. चांगला काढा, तुला सांग.
हा घ्या बसून पाटकीने. वायच चांगलं काढाय, तोंड बी चांगली असावं लागते.
अय, या तोंडावर सगळं दुनिया फिदा येईल, तुझं काय रे?
हा हा बरं बरं बघ थोडं. हा
हर्या, काय हे? ए भावड हसते काय, दाढी दिसते का? अगं सांग ना.
अगं नाही.
मग हे काय आहे? हर्या, काय आहे ही?
हा काय आता जे आहे ते फोटो काढलाय, काय झालंय?
ही बघ.
यो ए
ए,
अरे माझा चेहरा कमळाचं सगळं सूर्यफूल करून टाकलं.
माझा तर चांगला आलाय, पण तू खूप funny दिसते.
कुणाला सांगायचं मी डिलीट करणार आहे फोटो.
काय हे मुंबईवरनं आल्यापासनं खर्चाची तंगीच झाली. आवडीला तर लय वचनं दिली होती, असं करीन तसं करीन. आता काय करावं, अवघडच झालंय. काय रोपड्याजवळ नाही, मालक तरी कवर पैसे देईन. आल्या आल्या पाच हजार रुपये घेतलं होतं, ती तीच फिटलं नाही तर आता दुसरं पैसे कुठनं घ्यायचं? काय हे अक्कल बंद झाली.
नाऱ्या अरे काय करतोय रे?
आला का? अरे आला वय, ये. बस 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 बस. हा अरे काय त्या अन्नाचा गहू घेतलाय बाबा.
अरे काय करतोय? म्हणजे राखान घेतलाय का काढाय घेतलाय?
अरे पाणी द्यायला घेतलाय बाबा. काय तुला सांगाव, शे आवडी आल्यापासून पाच हजार उचल झाला का त्याची, रोपड्या फेटला नाही. आवडी तर नुसता पैसा पैसाच करते.
होय आला का नाऱ्या एक पाचशे दिर मला जरा अडचण आहे.
मग काय? अरे पाचशे काय का तू पण मला पैसे मागायला काय का मित्राची परीक्षा घेतोय का? अरे काय बाबा त्याची तर पंचायत झाली, गावात कोंबडीच राहिली नाही इतके अंडी त्याला द्यावं लागतात.
ते मेवणं गेलं का हाय? काय त्याच्या यायला तुला खरं त्यांनी का त्या तुझ्या नालायकांनी ते मेहून आहे ना त्यांनीच गोत्यात आणलाय ना.
अरे बाहेरच्या कोंबडीचे.
रे तुला कळत नाही रे, येडय निवळ.
अरे आता मग मी काय करणार म्हणत?
अरे कसलं कशाला जाताना आणायचं ती? हा बायको बरं बोनस म्हणून आणलंय वय.
अरे काय संघ आलाय लोटकावून. अरे अरे त्याच्याशिवाय ते देत नव्हते म्हणले हे लोडकावून संघच घ्या.
हा लॉडकावणं सगळ्याच घ्या.
आता काय करतो बाबा त्याच्यासाठी केली तिला या संगीन नासकीन दागा दिला ना म्हणून तिला आणायचं आलं.
अरे त्याला पोरगी बघाय निघतो लका, त्याचं काताड लका, चमडी कसली झाली निबारठक.
हा
हा असला वय लका मेहून असतो त्याला फॅरन लावली लावत जा की.
बरं जाऊ दे हर्या, काय तर डोकं लाव गाड्या लय तंगी झाले.
हा हा अरे काय डोकं लावतोच दे मला पाचशे मला.
हा पाचशे रोपड्या नाही काय हे तर हीच खायला म्हणलं तर पैसा नाही.
काय अवघडच झालं. अरे मी काय म्हणतो ना रे, सावकार आहे का नाही?
हा हा हम्म
सावकार मग अशी मळ्यात जाताना दिसलंय.
शिकडं होय.
हो रानात जरी गेलो ना तरी ते काय पैसे नसतात त्याच्या पैसे.
हा असतात की संघ मग हा
नाही नाही पैसे असतात लई नसतात, पण काय कावाना पाचशे असतात. मग तुला सांगतो त्याच्या मस्तकाला लावायची का बंदूक?
शंभर टक्के. हा
बंदूक.
बंदूक तुझ्या बापानेला का कधी काठीचे मोबा आहे का? बंदूक कुठनं लायसन बेसन झालं?
अरे नार्या पूर्ण वाक्यात आधी ऐकून घ्यायचं. येडे लाखा निवळ तू तुला लाका.
मग नीट सांगत जा ना.
हा
सांग बंदुकीचं काय म्हणला तू?
नार्या त्याला बंदूक म्हणजे काय, एखादं काटोक लावलं का नाही त्याच्या मस्तकाला, अरे फळा फळा मुतत ती बेत लई का थोडं बेत वय तवा.
हा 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 खरं सांगतो का? असं म्हणतो का?
म्हणून तुला म्हणतोय जायचं मागणं जब्याने मी तसंच केलतो.
हा हा हा
हळूच जायचं मस्तकाला लावलं की त्याला म्हणायचं चल ठेकऱ्याच करीन त्याच्या खिशात हात घाल.
हा हा हा
ते बरोबर खिशात हात घालतं पैसे देतात, दिवसाची सोय होईन की चल तू माझा एक.
आणि आवाज आवाज केल्यावर आवाज केल्यावर ओळखीन ना माझा आवाज तू कळलं?
अरे नाही आवाज ओळखत एवढं बेत ते त्याला कोण आहे काय उशिराने कळतं.
हा
तवर पार आपण जाऊ की सगळे दुकानात, काळजी करू नको.
चल चल किडा बसला माझा भी काम करून याची उचल.
चल
जय बालाजी जय बालाजी. चला घेऊ चांगल्या बसले इथे भिजवायला सांग. हे माझ्या गडी पण आहे ना एकदम सरला दर करते. हे देव्या हे शाला अजून शुगर पण हे ऊस पण तोडला नाही. हे कारखानावाला माझ्या लय सरला दर. तू एक कर बाडीवरती जा आणि ते गड्याला बोलून आण.
बरोबर घेईन ना पण ती.
भागते भागते जा बरं. जय बालाजी जय बालाजी. शाला हे अजून माझा ऊस पण तोडलेला नसतो माझा रोकडा.
हँड्स अप.
थांब साप
आपा. जय बालाजी जय बालाजी.
चल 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 खिशात हात घाल नाही तर ठेकऱ्या होत्या मस्तकाच्या.
शाला शाला सारखा सारखा मला अडवते.
थांब, मी हऱ्या खिशात हात घालू का? ए पैसा काढ.
हे चोर तुम्हाला मी रोकडा देते. शाला हे मागल्या टाइमला असंच मला आहे ना हरेने त्या जगाने फसवलेला होता. मी ह्यांना चांगला रोकडा देते. हे चोर मी तुम्हाला रोकडा देते.
बंगारायला का रोपड्या बिन.
पटकीने दे नाही तर मग बघा मग लय.
शाला कसा वाटला?
अयो अयो अरे अयो
मला मागल्या टाइमला चांगला फसवला होता. बस खाली खाली बस. तू उठला ना तर मी मारेला
अयो नाऱ्याला का
अयो
चांगला. कसा वाटला?
अयो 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 अयो
हा शाला चला बस खाली. कसा वाटला? कसा वाटला? मला शाला बस खाली बस खाली. चांगला तुडवते तुला. खाली बस खाली बस.
अयो
अरे ए ए भागू नको, बस खाली खाली बस. चांगला मारते आता तुम्हाला आहे ना. खाली बस, चांगला तुडवते.
अयो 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 या हऱ्या नासक्यामुळे.
कसा वाटला? कसा वाटला? कसा वाटला? कसा वाटला? कसा वाटला?
अरे आपण अरे आपण अयो या नासक्या हऱ्यामुळे मार खायचं येतोय.
कसा वाटला? शाला शाला मी तुला सोडेल नाही आता. मला लुटते काय? मला लुटते. जय बालाजी जय बालाजी.
अयो. तिला बिशी लागले ते भारी काम झालं. आता आवडीचं स्वप्न पूर्ण होणार. चांगला दोन तोळ्याचा घंटनच करतो तिला. आईला किती झालं गाड्या काय,
ऐ, माझ्या दारात
आईला किती झालं, आईला कशाला काय आले मध्येच हुकलं ना सगळं माझं.
काय करताय हो तुम्ही?
अगं बिशी लागली की मला.
अयो, बघा बरं किती आहे.
अयो ए अगं थांब,
अहो, मला मला मोपू द्या की किती आहे बघू द्या.
तुझा आता तो अधिकार गेलेला आहे, थांब जरा मला मोजू दे. तुझ्या नादात हुकलं सगळं, किती झालं तर काय माहिती.
माझा अधिकार गेला असं कसं जाईल बरं?
असं कसं जाईन म्हणजे आता मी दुसरं लग्न केलंय, आवडी काय म्हणेन.
अहो दाखवा की मोजू द्या की.
अगं थांब सांगी गप, अगं थांब की आवडी आली तर हाणीन ना.
आणि नुसता वासा वासाच करताय पैसे. अहो तुमच्या आई आवडी आहे बेवडी, दाखवा मला पडदेशी तेवून ती नाही तवर.
अगं अगं थांब, तिला घंटन करा. होय ग, कसला करू ग, किती तोळ्याचा करू?
अयो मला काय विचारताय, खरं करणार आहे व्हय?
मग आता एवढं पन्नास हजार कुठं घालवायचं?
किती?
पन्नास हजार आहेत, पन्नास हजार.
आणि कसं काय तुम्हाला लॉटरी लागली?
लॉटरी नाही बाई, कष्टाने घाम गाळून असं बिशी लावली होती. तुझी बुडली तवा, आता माझी लागली या.
अहो, कुणाकडे लावली होती?
लावली होती हरियाणे ना आम्ही तिकडे.
अयो अहो ऐका की मला दहा हजार रुपये द्या आता का उसनं?
हा नाही अगं संगे दिला असतं, पण आता आवडी काय म्हणेन.
तिला सांगायचंच कशाला?
नको येड्यावानी तसं काय बी नको.
ऐका की तिला सांगूच नका संगीला दिलंय म्हणून.
हा हा हा
तुम्ही मला नकळत पैसे द्या, तुम्हाला नकळत आणून देते मी. एक मला ऐका नाही दहा दिवसासाठी द्या, जास्त नाही, दहा दिवसासाठी दहा हजार द्या.
आणि तुम आणि तू माघारी कसं देणार मला?
अहो देते की मी, आहे का नाही माझं एक डाग मोडणार आहे आणि मग देणार आहे तुम्हाला पैसे.
हा डाग म्हणजे मॅच केलेला असेल ना तो बी.
नाही माझ्या बापाने की केलेलं आहे मला.
बरं असू दे, पण नक्की द्यायचे ना बघा, नाही तर तिजन माझं भांडण लागन.
अहो दे, अहो तुमची शपथ देते. हा
हा जर थांब, मला तर काय मोजा येत नाहीत. घे ह्यातलं दहा आणि बाकीचं माघारी दे.
अहो पण हे थोडंच पैसे वाटतात की हो.
किती येतो भगवान इकडं.
अहो दहाच हजार आहेत.
हिला एवढी झाली काय दहा म्हणजे मी काय सगळा काढा येडाय वय, बाकीचा आठ ठेवल्या तर थोडं थोडं मोजावं लागतं, एवढा हिशेब येत नाही ना मला.
अयो अहो कसलं असल्या गाठीचा असाल प्युअर. हा म्हणून असल्या गुणामुळे तर सोडलंय मी तुम्हाला.
गपे काहीतरी बोल नको. हम्म लय शहाणी या.
अहो द्या की मला मोजू द्या.
नाही नाही नको अगं, तो मला सोडलंय, माझं दहा हजार बुडवचे तुझ्या भरोसा नाही. नको नको
अहो ती माझ्या बाई बहिणीची पोरगी बघायला गेली तेव्हा तुम्ही पैसे दिले होते का मला?
ती दहा हजार वय ती हऱ्याकून घे, माझा काय संबंध आहे तवा?
हा मग अहो द्या की.
ए हऱ्याकून घे, माझा काय संबंध आहे?
अरे वाटोळं होईल तुमचं वाटोळं, मला जर पैसे दिले नाही तर तुम्ही. हा भिकाला लागतं भिकाला, सांगितलं श्राप आहे तुला.
ते हऱ्या बी कुठे गेलाय काय म्हणते. अय गोठ्या,
अ दाजी का व?
आईला बरं झालं गाड्या, काम करत जा काम करत जा, अंड्याचा खर्च तर वाचला.
ती अंडी लागते, तब्येत झाली पाहिजे, कष्ट करावं लागतं या.
खरंय गोठ्या तुझं, पण मला सांग हऱ्या कुठं गेला?
हर्या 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 पपईच्या बागेत गेला.
आहे ना तिथं तो?
हा तिथं गेलाय मागाशी, पण काय काय खुश खबर आहे सांगा तरी.
बर बर, त्याला त्याला सांगतो मी, तू आपलं काम कर, ही सगळे कॅरेट वा, जातो मी हऱ्याकडे.
हा उचलतो. हा.
हर्याला ह्या आनंदाची गोष्ट सांगितली पाहिजेत. ए हर्या, अरे काय करतोय?
अरे काय हे ड्रिपला का आलोय कामावर आज म्हणलं सरपंचाने बघितली पपयाची झाड कसली लावल्यात.
आयला लय जोरात लय जोरात बाग केली का मांदळ.
अरे नार्या, पण तू कशासाठी आला?
हा बरं आयला ते आणून.
हा
अरे बिशी लागली मला, बिशी पन्नास हजार.
कितीची? अयो चल मटका लावून येऊ पाटका.
हा ए यार तुझे मटका, अरे काय मटक्या घालवतो का सगळं?
अरे का मग
काहीतरी प्लॅनिंग करू आपण.
अरे काय प्लॅनिंग करतो ना रे आता? काय कर माहितीये का, ही पन्नास हजार आहेत ना ती बँकेत ठेव.
हा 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 नाही नाही लबाड लोक.
तुला माहितीत ना लोक कसली इथं नेसतला का घेत्यान उसणं पासणं माहिती ना, गोचिड चिटाकले चिटकत्यान काय हो का आता मला तिथनं कामावून हलता येणार नाही.
हा
तुझा मी एक दहा मिनिटात तुझी गाठ घेतो.
खरं का?
हा तुझा पुढं
ये चल बँके बिंके टाकू बाबा पैसे.
हो करू करू लावू मार्गी. हा हो चला बाबा तुम्ही कारा राव का
चालतंय चालतंय.
अयो नार्या हिथं बसलाय वेळा का?
अयो लवा ये बस.
हा काय चाललंय?
काय नाही बाबा बसलोय.
काय बिशी लागली वाटतं?
हा बाबा लागले. अरे काय तुला सांगाव त्या बीशीची, सगळे नंबर उडलेला का शेवट शेवट मला लागली, पण लागली हे बरं झाले.
आयला आयला आपलं एक काम होतं नार्या.
कर लावा, काय झालं?
अरे दोन तीन हजार रुपये उसणं पाहिजे होतं.
काय का लावा, बीशी लागलेले कळले की आला पळत इकडच.
अरे नाही तसं गई लावायचं औषध आणायच्या डॉक्टरनी सांगितल्यात गई येईल या काल.
गय का वहिली? आईला लय आडली होती गाड्या काही.
हा
अरे पण कशाला पैसे लागायचे?
औषध आणायच्या ती.
औषध वय.
हो
आईला काय गाड्या हे अवघडच झाले आता तुझे काय.
दे तू की चार पाच दिवसात दे तू.
हा चार पाच दिवसात वय.
हो
आईला देतो बरं का, पण येळ दे बरं का, नाही तर माणसं काय करतात गोड बोलून घेतात आणि द्यायच्या नावाने परत बम.
शंभर टक्के शंभर टक्के. नाही नाही मागं बी नेलतं गेला का तुझं दिलं नाही वय.
नाही नाही मागचं दिलं तर येळत.
हा
बरं तुझं ही ऑनलाईन आहेत बरं का, कॅश कॅश नाही लागा.
कॅश नाही वय. आयला बरं पाठव ऑनलाईन माझा नंबर हे काय टाकतो मी.
हा नंबर हा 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 देतो.
हा देतो तुला चार पाच दिवसात.
हा गेलं बघ.
गेलं का? बरं बरं चालतंय.
हा गेलं.
हा शंभर टक्के चार दिवसात देतो.
ए पण येळत द्या, नाही तर गोड बोलून.
वायदा केलाय पाच सहा दिवसाचा पण चार दिवसात देतो.
हा चालतंय चालतंय, बरं बरं चालतंय.
हा हा जाऊ का मग?
हा जा जा जा.
हा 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 आईला बरं झालं गाड्या नाऱ्या पावला.
संध्याला पैसे द्यायला नाही अरे. अरे पण तो कसा काय विसरला? कधी ना काय आहे का नाही त्याची मी बायको होती, मला पैसे देत नाही म्हणजे. हे हरे कसं काय इथं बसलाय? ह्याला तरी सांगून बघू. ए हर्या, कसा बसलाय इथं येडवानी?
का ग संगे का माझी मर्जी माझं जीवन आजाद होऊन जगतोय मी.
नाही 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 असं काटवनात बसलाय म्हणून म्हणलं.
अगे काटवा नाही वयला काय चकूच्या बागेत की बसलोय संगे.
अरे हे तर काटवण आहे ना रे म्हणून म्हणलं.
बर बोल महत्वाचं बोल निघ विचार चालू आहेत का?
अरे ती माझ्या पहिल्या नवऱ्याला ही भेटलं वाटतं बिशी.
अगे संगे पहिला नवरा म्हणून तो म्हणाव का ग?
अरे
नाऱ्याला म्हण की म्हणायचा हर्या तुझ्या दोस्ताला भेट
बर हा ऐक, अरे तुझ्या दोस्ताला अरे दहा हजाराची बिशी लागली नाही पन्नास हजार.
दहा नाही पन्नासची लागली मला माहिती ते सांगितलं.
हा पन्नास. अरे मी त्याला जर म्हणलं, मला म्हणलं तेवढं उसणं द्या क्या म्हणलं, दहा हजार रुपये म्हणलं नाही का लागायचे आता मला.
हा लगेच मागितलं संगे तो.
अरे तो मला मागतो तेव्हा.
कुठलं मागतात आवा आणि असतात का तुझ्याकडे द्यायला?
अरे मग मला म्हणत होतं की गेल्या वेळेस त्याची बायको गेली होती कुठं गावाला, मग मला म्हणत होतं चहा करून दे, पाणी दे, परत जेवाय दे, त्याचे पैसे मग मी हिसाबात धरलं.
बर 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 दिलं का नाही त्याने?
मग नाही दिलं मला पैसे.
नाही ते तोंड बघून पैसे वाटप चालू आहे, कुणाला नाही मिळत.
काय तोंड बघून म्हणजे?
हो तुला रुपयाला कोण उभे करत नाही, दहा हजार लागले मागाय.
अरे रुपया, अरे रुपयाला जाऊ दे, पण मी काय म्हणते, कधी ना काय मी त्याची बायको होती का नव्हती?
हा बोल.
हा अरे हो, मला माझ्या तोंडावर कसं म्हणतोय, मला म्हणतोय आवडीला मला डाक करायचा आहे गंटन.
अगं त्याला जमाना झाला. हा नाही नाही करणार ना, ती नवरा बायको आहेत आता. तुझं काय हिंडताय तू बिन तुझं ती हिंडताय काय सांगणार हा
होय. अरे पण मी काय म्हणते माहिती का, जरा आहे का नाही त्यांना पण जरा माझी जाण ठेवायला पाहिजे होती का नाही?
आज काय जाण कशाला दुसऱ्या ह्याच्याला काय विसंबून राहत असतं, जा की काम कर ना. हा नाही तुला एक धंदा शिकवू का?
होय जा की काम कर. कुठला?
ते रस्त्याने आपलं त्या प्लास्टिक बिसलरीच्या प्लास्टिकच्या बाटल्या बिटल्या गोळा करायच्या हा
ओ म्हणजे ती हाय का भंगार प्लास्टिक लोकांना तसलं होय.
तसलंच की.
गप्प तू तसलं, तू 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 तसलं करशील, मी नाही, कळलं का?
नाही ना मला मी कोणाला मागितलंच नाही पैसा ना, आपल्याला आपल्याला मिळतंय पोटापुरतं.
अ, तर तर नाही, तू तू जागीरदार नाही वे.
हा मग मग त्यालाच पैशाला वाच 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 करतोय ना, मग करण्यात असल्या गोळा आणि द्यायचं संध्याकाळी भंगारवाल्याला तिथे इकून टाकायचे पैसे आणायचे की बाजार हाट भरायचा.
अरे तुला तुला सरपंच पुरवतोय. हम्म हा नाही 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 ती नाही म्हणत, तुला सरपंच पुरवतोय ना त्याच्यामुळे तुझं अशी जीभ लपा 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 करती.
अगे सरपंचामुळे तर ह्यो पट्ट्या डिरिंग करतोय, त्या म्हाताऱ्याचाच हात आहे आपल्याला.
हा हा
उद्या जरी गुतलो तरी परवा मी निसटून येतोय.
अरे एक दिवशी त्या म्हाताऱ्याला गुतवायचं आहे मला. हा आणि ती त्या नवऱ्याचं ऐक नाही वाट होईल मेल्याचं त्या, कळलं का?
अगं म्हातारे गततच नाही, म्हातारे किती पुढचं. अगं तुझं झालं वाटलं दुसऱ्यासाठी का नुसतं बोट मोडतंय.
मोठ मूर्ती म्हणजे ऐक नाही त्याचं ऐक नाही कधीच सुखाने संसार होणार नाही.
आता निक्कीला का मारी ना संगे मी बेकार माणूस आहे, दा पाटकीने.
हा मार मारे म्हणजे त्याचं कधीच चांगलं होत नसतं, त्याचा मुर्दा बसावला त्याचा.
हा चांगलं.
हं? मला मला देत नाही पैसा पाणी.
अरे वा, काय ना रे इथं बसला होय तू?
या या लादेन बाई या हळूच.
लगा तुला पन्नास हजार रुपये देऊ लगा, बीसी लागली म्हणलं.
हा आयला तुमच्या आशीर्वादाने लागले की
हा भारी काम झालं गावात, मी बायकून खुश झालं.
असो.
हा मग
हे बघा आता आलं पैसे, चार लोक आली मागायला, सगळ्यांना वाटून टाकलं बघा.
नार्या एक काम करायचं तू, मला नाही अडचण आहे, मला एक दहा हजार रुपये दे लागा, दोस्त लागा तू माझा.
हा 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 आयला लादेन बाई तुम्ही जरा उशीर केला राव.
हा
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपांत, त्या म्हणीप्रमाणे मी सगळ्यांना वाटून टाकल्यात.
हा
हा ना
लगा मी तुला दहा हजार रुपये मागायला लागलो, जीवाचा पाखरू आहे तू माझा.
नाही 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 तुम्ही म्हणताय ते लादेन बाई खरं या, पण काय झालं राव, पैसे सगळं वाटून टाकल्यात, दहा हजार फक्त राहिल्यात माझ्याकडे, पण ते आता नाही तर.
हा हा बर एक काम कर, दहा हजारातलं मला पाच हजार दे बस, मी घर सगळं भागून घेतो.
हा पाच हजार देतो पण उद्या.
हा उद्या नक्की ना?
काय झालंय, दहा राहिल्या तर आवडी जर आले ना.
अरे लगा आज लागायचे मला, उद्या घेऊन काय करू?
नाही नाही उद्या शंभर टक्के देतो की नाही कुठं म्हणतोय मी.
नाही लाग बघ खिशात हात घाल लागा.
नाही नाही राव आज आहो
नार्या तुला काय म्हणलं, जीवाचा पाखरू म्हणलं तू ध्यानात ठेव.
आयला लादेन बाई, खरंच तुम्ही माझ्या मनातला काळजातला गड आहे तुम्ही.
हा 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 बर, हा नक्की का?
पण मी आता नाही, पण उद्या शंभर टक्के देईन, शंभर टक्के. हो हो काळजीच करू नका.
बघा मग नाही तर हर्याकडे जाय ना मी.
हाऱ्याला माहिती या.
हा बर का, हर्याला माहिती झालं पन्नास हजाराची बीची आहे, मग तुला बराबर त्यानं नरड्यापर्यंत काम करतो चल.
हो हा नाही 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 देतो, या उद्या या.
हा हा येतो येतो.
हो पदशीर जावा. हो आईला जिथे येतय पैसाच मागताय, काय करावं सुचाना. हे हऱ्या मानलाच होता, आमक तमक इकडे तिकडे पैसे जाते, चला जाऊ द्या.
शाला शंगी, ए शंगी, शाला ते माझा खुरपायला न्यायचा असतो तर ही जाग्यावर सापडत नसते आणि रोकडा मागताना सारखे मागते. शंगी, ए शंगी, संगे, ए संगे, शाला ए संगी, शाला इथं घरामध्येच नसते. कुठे गेलेला असतो बरं हे? जय बालाजी जय बालाजी. शाला खुरपायला तिला सांगितलं ना ते बरोबर आहे ना, बाई लोकांना घेऊन येते आणि खुरपायला घेऊन जाते. शंगे, ए शंगे, शाला ए हरिया, ए नार्या, शाला ए त्या हऱ्याचाच नाव येतं तोंडामध्ये सारखा. ए नार्या, ए नार्या,
आईला सावकाराचा आवाज येतो या, कुठे गेलं सावकार?
शाला मी इकडे असते ना.
आईला तुम्हाला बी हीच टाइम भेटला का? आवडीन मी म्हणलं जरा पडाव तर मध्येच आला. बरं असू द्या, काय काम आहे?
शाला ये नार्या, ए दुपारची वेळेला कशाला पडायचा होता रे तुला?
हा अरे पडाय म्हणजे दिवसभर काम करून आलोय, जरा तासभर आराम नको होय.
मला वाटला ए आराम करायला, आराम करायला.
तुमच्या पण का नाही मनात काय बी येत.
ए शाला ती शंगी कुठे गेलेला असतो?
हा गेले असेल कुठं खुरपाय टोर पाहिला आणि कुठं जायचंय तेव्हा.
शाला ते मला पण खुरपायला जायचं होता, ते बाई लोकांना घेऊन जायचं होता.
हा हा
जाऊ दे आता मला येळ नाही, मी निघते आता.
जा जा, मला बी झोपायचंय. चला या सावकार. आईला जरा एकांत मिळवून देत नाहीत.
शाला
ए कोण नाही अगं सावकार होत.
जय बालाजी जय बालाजी.
जब्या, अरे केवढी रूम लागतो मोठी मोठी.
हा खरंच लागा बरोबर आहे.
मालक ठेवून कर कामाला आपल्याला पण इथं.
काय झालं तुम्हाला?
बघ तुझ्या भरोश्यावर आलोय, काय तर खेळ होय ना.
आंब्याची गेलं जात जीवन नाही.
अरे नित्या कुठं दिसाना पण. हा ए महाराज इथला का रे महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे नित्या, अरे हे तुला कामाला ठेवते का कामाला?
मग इकडे कसं काय? अरे तुम्हाला कामाला होते, पण अरे समोरचा दरवाजा सोडला, मागच्या दरवाजा कुठं आला तू?
अरे नित्या, अरे हाय माडी कोणाची?
हा बोल की.
होय भरती जाऊ दे, नाऱ्याला का तुला होडाकतो या.
कशाला सांगितलं हित आहे म्हणून?
अरे सांगायचं काय ना, त्याचं टाकून देऊन टाक केला का पैसे कशाला ठेवल्यात? हा
देतो की आता माल, त्यासाठीच मालकांकडे आलो अरे मागायला पैसे.
भरती कर आणि आमच्या दोघाचं बी तेवढं लाव जुगाड. हा
आता चल की आता मालक यायची टायमिंग झालाय.
नाही बाबा, त्या नारायण निरोप द्यायला लावलं, हुडाकतोय बघ बर का, काहीतरी खेळ होईन परत सांगितलं नाही म्हणशील.
चालेल चालेल, हा अरे देतो दे.
देऊन टाकला का त्याची का बिशीला का की त्या.
अरे माझी तानातान चालली होती त्यामुळे.
हो आणि तेवढं मालकाला बोल तेवढं कामाचं. हा हो नाही नाही आता तेवढं सांगायला तू जाऊ दे कामाला, उद्या बघू.
बरं मालक आले की येते. मग थांब की ना, तुझं आपण बोललो असतो ना दोघं. का पुढच्या दारात जा, मागच्या दारात नको जाऊ.
जातो बाबा, काय सगळं दरवाजे कळानाच कुठनं कसं जायचं ते, जातो कसं तर. नार्या हो मगाशी आम्ही नेत्याकडे गेलतो, शीतच आतमध्ये कामाला
हा हा
आतमध्ये आहे.
थांबलाय बघ.
शेतच आहे ना नक्की?
हा हा हा.
पैशाला सोडू नको, पैसेच घेऊन ये.
सुटीच देत नाही आता त्याला.
हा हा जा, आम्ही आहे आम्ही आहे येतच.
असं असं. हा
हो हा हा ते कशाला ते कशाला, चल इकडे लगेच जाऊ का.
ए ए, थांब, अरे जाऊ का मी?
ए नित्या, आईला काय तिथं येऊन बसलाय तू?
का? अरे पेमेंटला आलोय आता शेटकडं.
अरे पण कवा द्यायचा का तू पेमेंट?
थांब की आता मालक येतात ना.
नित्या असला लबाडीचा धंदा कवापासून करायला लागलाय?
अरे थांब की आता मालकांकडून मला पैसेच घ्यायचे तर.
आला का म्हणला एवढा मोठा उद्योग तुझा का बॅटरीचा धंदा दहा हजार नाहीत म्हणला आणि मला का लबाड बोलून पैसे घेतल्यात तो.
हां हां अरे हो,
अरे हो काय हो, पैसे दे बाबा, मला काय माहित नाही
मग थांब की आता मालक येतात आता.
कशाचा का मालक यायचं लका, पण तू दुसऱ्याचा वायदा देऊन मला म्हणला का तू?
अरे इथं मला येऊन थांबलोय ना मी.
हा
हो बरोबर आहे. अरे पण मालकाला मला मालकाला कुणी आल्याशिवाय तुम्ही कुठलं देणार? पण मालक येतात ना आता.
आला का घ्या. अरे पण घेताना किती गोड बोलला का, लगेच पंधरा दिवसात का महिना होता आला, अजून पैशाचं नाव घ्या.
हां अरे थांब की जरा, कालवा नको करू, मालक यायचा टायमिंग झालाय आता.
आला का नाही त्या मालकाचं काय घेणं देणं आहे का मला? हा अरे पण मालकाची कारणं सांगतोय तू, कालवा बिलवा म्हणू नका तू, माझं राग नाही तुला माहिती आहे मग काही कर, माझं पैसे दे आधी.
मग थांब की, कालवा कशाला करतोय तू? अरे थांब की, मालक येते ना आता, दोन मिनिट थांब थांब थांब. हा पण मालक येतो, थांब जरा. हां थांब जरा, मालकांना येऊन दे, मला कालवा करू नको, शांत बस.
मग मालकाला येऊ दे नाही बस माझी आला का पैसे नाही घरी आला ना आता मागायला तुझ्या माग माग फिरू का?
अरे हाय की, अरे तू तू तुझंच पैसे द्यायचेत मला, तुझ्या पैशासाठीच मी मालकांकडे आलोय ना पैसे न्यायला.
अरे पण मला काहीच घेणं देणं नाही का, प्रत्येक येत का पैसे?
अरे मला ऐक ना, हाय मान्य आहे मला, तुला पैसे द्यायचे आहेत, पण आता मालकांकडून आता देतो म्हणल्यात मला मालक पण.
अरे त्या लाव्याने बी असं चार दिवसात देतो म्हणून का पैसे नेलं, त्याची गाई वडून नेली आणि माझं पैसे तिकडं आला का. ह्याच्यासाठी परपंच करतो काय? आवडी मला घरात सुद्धा घ्याय नाही माहिती आहे का?
अरे थांब की मग, त्या तेवढ्यासाठी मालकाकडे आलोय ना मी.
हे बघ मला काय माहित नाही, मला तासात पैसे पाहिजेत, मला दुसऱ्याच्या दारात कालवा करायला लावू नको, मी वाट बघतोय बाहेर तिकडं.
हां चालेल चालेल, हां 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 बरं चालेल, मालक मालक आले की हां बघ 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 बाहेर मालक आले की तू.
अजिबात नाही तुझं काय खरं नाही.
हां हो चालेल चालेल चल.
नाही एक एकाला पैसे देऊन वाटोळ झालंय माझं. हो बरं झालं मोहम्मद भाई तुम्ही भेटला.
काय देणार? हम्म हम्म.
तुम्हाला ती लादेन दिसला का?
आताच तिथं माझ्या तिथंच झाडाखाली बसले ते.
तिथं होतो काय राव, आठ पंधरा दिवस झालं राव, पाच हजार दोन दिवसात देतो म्हणून नेल्यात.
हो, चिंच झाडाखाली. येडं तरी पैसे दिले का त्याला? ते कोणाचे पैसे देत नाही दादाला का?
काय झालं वाटोळ झालं राव, सगळ्या पैसे
हा, ह्याचे पैसे ठेवतोय, त्याचे पैसे ठेवतोय, इथे गेलं की इथं स्टिंग उधार घेते, तिथं स्टिंग उधार घेते. काय सांगाय तुम्हाला?
आईला अवघड झालं, बघतोच आता.
लय लय.
जावा जावा, बरं झालं.
आता लादेन बाईकडे बघतोच. तून एक वैताग झाला या. अयो लादेन बाई, ओ माझं पाच हजार. अ लादेन बाई, अ लादेन बाई, काय रे लका देवा, लका देवाच्या पशी येतो. हे देवा, अरे पाया पडतो. हे बघ देवा, अरे कधी नाही ते पन्नास हजाराची बेशी लागली र आणि सगळे पैसे वाटून टाकलं. हे बघ आता का नाही तुला नारळ फोडतो, पेड ठेवतो, पण देवा माझं तेवढं पन्नास हजार मिळू दे गड्या. तर लय वाटोळ झालं, घेण्या देण्याचं पैसे वाटलं आणि सगळ्यांनी र पैसे घेतलं, रोपड्या राहिला नाही. म्हणलं कसं तरी होईन परपंचाला, सगळा पैसा गेला. बघ नारळ मोठी जत्रा घालतो तुझी, फक्त त्या नेत्याने बुडवलं, त्या आव्याने बुडवलं, लाद्यांनी बुडवलं, तेवढं मला पैसे मिळवून दे, म्हणेन तसली जत्रा घालतो. अयो अयो अरे थांब आता तू. ए नित्या थांब, ए नित्या, ए नित्या थांब, नित्या थांब, नित्या थांब, थांब, दे मला पैसे. ए नित्या थांब, तू थांब, ए नित्या तू गावात थांब, थांब. अयो हो ती नित्या दिसला का हो तुम्हाला? काय राव पन्नास हजार नुसतं वाटण्यावारी गेले, त्याला दिसू दे एका ठोक्यातच गुंड्यात पाडतो. खरं सांगा ना राव, इकडेच आलाय, इकडे गेलाय का? त्याला फक्त गाव द्या, नाही ह्या गुंड्याच्या ठोक्यात गावला ना त्याला. नित्या थांब तू.
बाळा कितवीला आहे तू?
सातवीला.
सातवीला गेला लगा. आणि कितवी मोठा झाल्यावर काय होणार?
सी
हा
ही
अरे तो मला नित्या दिसला का?
अ, अरे नारे ढेकळं कशाला?
तू बस, तू बस.
अरे बसून घे, बसून घे. अरे ढेकळं.
अरे काय बसून गेला का?
हा अरे काय झालं?
वैताग आलाय डोक्याला. अरे सगळे पन्नास हजाराची वाट लावलेला का हर्या?
अरे शांत हो, शांत हो. अरे बाळा तू माग सरून बस.
अरे काय का शांत हो हर्या.
हा
अरे पन्नासच्या पन्नास हजारला का वाटण्यावारी गेलं आणि तू मला म्हणतच होता पैसे देऊ नको कोणाला.
लका तुला अरे नाऱ्या पैसे देतानीच विचार करायचा असत्या. तुला का लय पैशावाल्याच्या पोटचा असल्या घेत ह्याला मागदी सावकार झालता वैर तू. हा हा
अरे म्हणलं करावे एखाद्याला मदत, आल्यात पैसे म्हणून.
अरे होतं काय माहितीये का नाऱ्या, मग आपला लय जीव तुट तुटतो एखाद्याला देण्यासाठी का ते बाबा त्याची बी अडचणी असते, माणूस बी मागतं म्हणजे काय तर अडचण चालू असती, पण सगळी सारखी नाही तर एखादं काय करतं पैसे घेतं सगळा माक आठ आकडा मटक्यावारी पैसे काय जण घालावत्यात.
हा
त्याच्यामुळे होतंय काय माहितीये का, उसनं चांगल्या माणसाला द्यावं का वाईट माणसाला द्यावं हीच कळाना.
खरंय हर्या, तू म्हणतोय ते खरंय.
खरंय का खोटंय सांग बर? हा
तू म्हणला होता चांगलं पैसे बँकेत टाक, पण ह्याला बुद्धीला कळलं नाही का.
नाही नाही
आणि एखाद्याची मदत करणं म्हणजे स्वतः अडचणीत येणं, मी अनुभवलंय आता.
नाही नाही अरे मदत करायचं बी काय नाही, अरे मदत उसनं दिल्या घेतल्याशिवाय हाय का?
हा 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 हा
पण होतं काय माहितीये का, आता प्रश्न असा पडलाय की उसनं द्यायचं कोणाला आणि द्यायचं नाहीत कोणाला हीच कळाना.
हा
कारण की एखाद्याला जर नाही मदत करावं तर तो खरोखर अडचणीत बी असू शकतो.
हा हो
समजा त्याच्या घरचा आजारी असलं कोण अडचणीत गेले काय जण काय होतं काय आड अडचणीने अडचणीत गेलेले असतात, काय जण धंद्यातनं अडचणीत गेलेले असतात, बरोबर आहे का नाही?
हम्म पण मला सांग हर्या, अरे ही लोक पैसे घेताना किती गोड बोलतात र.
हा
अरे पार काळजात शिरत्यात र.
हो
अरे मला प्रत्येकाने पैसे घेतला, अरे प्रत्येकाने एवढी काळजात शिरून अडचण सांगितली, म्हणलं हो माणूसच आहे.
हम्म
हर्या ना हर्या काय आणि मी काय आणि तुम्ही काय वेगळे नाहीत. हा, एकमेकाला मदत केली पाहिजे.
नाही बरोबर. तुला तरी मानलेलं का नाही, सावध होणाऱ्या तोंड बघून पैसे दे का तू सरसकट वाटत सुटला का?
हा
हा नाही नाही तसं नसतं रे.
काय लागा, पण कोणावरच भरोसा नाही. हा हा
कोणावर नाही म्हणता येत तसं. तुला सांगतो, नेहमी पैसे देताना विचार काय करायचा माहितीये का, खरंच त्या माणसाची अडचण आहे का?
हा हा
उग काय जण काय करते, ते पैसे घेत्यात, डांगडिंगवारे घालावत्यात आणि परत दे, म्हणजे त्यांना घेतानीच बुडवायचं डोक्यात असतं.
हा
पण एखाद्या माणसाला खरंच अडचण असती आणि काय जण असं आपण काय करतो, सगळीच माणसं लबाड आहेत अशा, आता तुझ्या डोक्यात स- असं वाटणार की अख्खं गावच लबाड, पण तसं नसतं.
हा हा
अरे काय लोक अशी इथं आठ दिवसाचा वायदा करतात आणि चार दिवसात पैसे आणून देतात, अशी बी काय लोक आहेत, बरोबर आहे का नाही?
हा नाही खरं आहे ना तुझं, खरं आहे खरं आहे.
त्याच्यामुळं काय करायचं की बाबा द्यायचं पैसे, पण खरंच आधी त्याचा व्यवहार कसं आहे बघायचं. म्हणजे एखाद्या माणसाला आपल्या अडचणीला मदत बी व्हावी आणि आपलं पैसे सेफ बी राहावं, आणि ही अशी वेळ येणार नाही रे ढेकळण हिन घेऊन ताणायची. हा
पण काय म्हण, जेव्हा माणसाकडे पैसा असतो ना तेव्हाच माणसं ऐकले मुंगळ्यावाने चिकाटतात.
हा.
हा, नाहीतर कोण रे विचारता आपल्यासारख्याला.
चिटाकत्यात लागा. नाही नाही बरोबर आहे की, पण हा नाही नाही समज आता इथनं पुढं पैसे दे, देण्याबद्दल काय नाही, पण माणूस बघून पैसे दे.
हा, पण आता चांगला समज घेतलाय हऱ्या. हा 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 हा
ते पैसे तो जरी एखाद्याला उसनं दिलं तर ते बँकेत टाकल्यागत पाहिजेत.
हा
उगला का विचार कर की गॅरंटीचा, उगला का एखाद्याला पैसे द्यायचं ना आपला बीपी वाढवायचा, त्याच्या मागं लागायचं, त्याला फोन करायचं आणि ती त्याची कारण सांगणार, असं झालं नाही पाहिजेत.
म्हणजे माणूस गॅरंटीचा पाहिजे.
हा
नाही पण हऱ्या, मी बी म्हणतो अरे एखाद्याने जर उसणं घेतलं ना तर वायद्याच्या आत पैसे द्यावा, अशी एखाद्याची फसवणूक नाही करे करावं.
अरे तसं नसतं रे.
हा
आता विचार कर, तसं नसतं. काय जण कसं असतं माहितीये का, एखाद्याची देण्याची लई इच्छा असते, पण त्यातलं देणं बी शक्य होत नाही.
हा हा हा
काय धंद्याने अडचण आलेली असते किंवा काही गोष्टी असतात ना, म्हणजे अशी माणसं आपण बी समजून घ्यायची की आपण ज्याला देतोय ना तो खरंच अडचणीत आहे का तो हजा मजा कराय पैसे घेतोय, हे गोष्ट बी आपण जाणून घेतली पाहिजेत.
हा नाही पण आज एक शिकवण घेतली मी, आजपासून समोरच्याची अडचण नीट लक्षात घ्यायची आणि मगच पैसे द्यायचे.
हा मगच पैसे द्यायचं. मग बरं चल जाऊ दे, घेऊ आपण आता गोड बोलून, काय आता गुतलंय.
तू म्हणतोय ते खरं आहे. जाऊ दे आता काय करणार, गोड बोलूनच काढावं लागेल.
हो मग काय तर. हा.
तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं का रे.